बिबवेवाडी भागामध्ये राहणाऱ्या कुमारी श्वेता छेडा यांचे स्वतःचे लग्न असल्याने लग्नासाठी घरातील 5 तोळे सोन्याचे दागिने आणि कागदपत्रे असलेली पिशवी बिबवेवाडी भागातील सोन्याचे व्यापारी न्यू महादेव ज्वेलर्स या सोन्याच्या दुकानामध्ये सोने पॉलिशसाठी घेऊन जात असताना बिबवेवाडी रोडवर त्यांची सोन्याचे दागिने असलेली पिशवी पडली. काही वेळाने त्यांच्या लक्षात आल्यावर त्या कुमार पृथ्वी सोसायटी ते न्यू महादेव ज्वेलर्स दुकानाचे अंतर 1.5-2 किलोमीटर आपली सोन्याची पिशवी कुठे पडली हे शोधत असताना त्यांना काहीही सांगता येत नव्हते. साधारणपणे डॉल्फिन चौकापर्यंत त्या शोधत आल्या. त्यानंतर त्यांनी स्टेट बँक नगर नागरी संस्थेचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विकी लोहकरे यांना तात्काळ संपर्क केला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन विकी लोहकरे यांनी स्वतः त्यांच्या राहत्या घरापासून 30 ते 40 कॅमेरे चेक केले. कॅमेरा तपासत असताना स्टेट बँक नगर आणि स्पाइस गार्डन ज्या सोसायटीमध्ये आहे त्या सोसायटीच्या कॅमेरामध्ये एक महिला पडलेली पिशवी उचलताना दिसली. सदर महिलेने रस्ता क्रॉस करून 5-10 मिनिटांमध्ये ती पिशवी आपल्या राहत्या घरी ठेवून पुन्हा कामाला निघून जाताना कॅमेरामध्ये दिसली. साधारणपणे 5 मिनिटाच्या अंतरावर तिचे घर असेल. या अनुषंगाने ॲडव्होकेट विकी लोहकरे यांनी आपल्या मित्रासोबत चैत्रबन झोपडपट्टी परिसरात त्यांनी शोध मोहीम चालू केली, तरी शोध लागत नव्हता. काहीही करून या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी पुन्हा दुसऱ्या दिवशी ॲडव्होकेट विकी लोहकरे यांनी त्या भागातील माजी नगरसेवक बाळासाहेब ओसवाल यांना मदतीला घेऊन चैत्रबन परिसरात शोध घेण्यास मदत करावी अशी विनंती केली. त्यावेळी पुन्हा सर्व CCTV footage तपासणी केली असता एका दारात श्री विकी लोहकरे यांना एका दारासमोर वाळत असलेली साडी आणि CCTVमध्ये पिशवी उचलताना दिसलेली महिला यात साम्य आढळून आले. फुटेजमधली साडी आणि दारात वाळत घातलेली साडी एकच असल्याने सखोल चौकशी केली असता घरातील महिलेने सांगितले की हो, आम्हाला बॅग सापडली आहे, ती आम्ही घरात ठेवलेली आहे. सदर सोने खोटं असेल म्हणून आम्ही ते चेक केलं तेव्हा समजले ते खरेच आहे. आपली पिशवी आमच्याकडे सुरक्षित असून आपण ती घेऊन जा असे घरातील महिलेने सांगितले. यावेळी नगरसेवक बाळासाहेब ओसवाल, माननीय ACP Prabhakar Dhamale साहेब, श्री संतोष इसवे, श्री करण पालीवाल, प्रेम ओसवाल, श्री दिनेश बनसोडे यांनी सदर कुटुंबास न्याय मिळवून दिला. सोने सुरक्षित ठेवले म्हणून सदर महिलेला बक्षीस देण्यात आले. छेडा कुटुंबाने स्टेट बँक नगर सोसायटीचे अध्यक्ष श्री ॲडव्होकेट विकी लोहकरे, नगरसेवक बाळा ओसवाल आणि त्यांच्या मित्रपरिवाराचे आभार मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.